सिंधुदुर्ग जिल्ह्यात 13 रुग्णवाहिकांच्या लोकार्पण सोहळ्यात एक मोठी घोषणा झाली आणि पूर्ण राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. ही घोषणा केली होती deepak kesarkar यांनी, आपण राजकारणातून निवृत्त होत असल्याची. हे ऐकताच जिल्ह्यातच नव्हे तर राज्याच्या राजकारणात एकच चर्चा सुरू झाली, केसरकरांचा वारसदार कोण? नमस्कार, मी दिव्यांग, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. हे पहिल्यांदाच नव्हतं की deepak kesarkar यांनी निवृत्तीची घोषणा केली. याआधी तिसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरताना देखील त्यांनी असाच संकेत दिला होता, पण प्रत्यक्षात ते चौथ्यांदा आमदार झाले. मात्र यावेळी परिस्थिती काहीशी वेगळी आहे, कारण त्यांची तब्येत साथ देत नसल्याचं उघड झालं आहे. त्यामुळे यावेळी त्यांनी निवृत्तीचा विचार गांभीर्याने केला असावा अशी चर्चा आहे. या घोषणेमागे देखील काही डावपेच असावेत असं राजकीय राजकारण्यांचं मत आहे. अनेकांना वाटतं की निवृत्ती जाहीर करण्याआधीच त्यांनी आपले पत्ते आखले असावेत. सिंधुदुर्गातील राजकारणात हे विचारांपेक्षा चेहऱ्यांवर केंद्रित आहे. केसरकर गट कधी काळी 50 ते 60 हजार कार्यकर्त्यांचा होता, जो आता 35 ते 40 हजारांवर आला आहे. तरीही त्यांनी सर्वांना आदमीने आणि सौजन्याने हाताळलं, त्यामुळे त्यांची पकड अजूनही टिकून आहे. त्यांच्या विरोधकांनाही ते सोबत घेतात. म्हणूनच आरोग्य, बेरोजगारी असे प्रश्न बाजूला राहतात आणि राजकारण चेहऱ्याभोवती फिरतं. यंदाच्या निवडणुकीत केसरकर यांनी गावोगावी फिरून प्रचार केला होता. मात्र यावेळी एक बदल दिसून आला. त्यांच्यासोबत होते त्यांची मुलगी सोनाली आणि जावाई सिद्धार्थ. या दोघांनी केवळ प्रचारात भाग घेतला नाही तर मतदारसंघात आपली ओळखही मजबूत केली. त्यामुळेच आता चर्चा आहे की केसरकर यांनी यंदाच्या निवडणुकीत आपल्या वारसदारांची ब्रँडिंग केली आहे का? या प्रचारात केवळ कुटुंबीयच नव्हे तर तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री eknath shinde, खासदार नारायण राणे आणि इतर महायुतीचे नेतेही मैदानात उतरले होते. त्यामुळे महायुतीच्या ताकदीबरोबर सोनाली आणि सिद्धार्थ यांच्या नेटवर्कचा फायदा केसरकर यांना झाला. हे पाहता अनेकांना वाटते की पुढे सोनाली किंवा सिद्धार्थ यांच्यापैकी कोणी एक रिंगणात उतरणार आहे. केसरकर यांनी याआधी सांगितलं होतं की आपला वारसदार हा युवा आणि तडफदार असेल. त्यामुळे दुसरं नावही चर्चेत आहे, संजू परब. हे shivsena नेते असून ते याआधी आमदारकीसाठी इच्छुक होते. त्यांनी भाजप सोडून शिंदे गटात प्रवेश केला आणि केसरकर यांच्यासोबत कामही केलं. त्यांची प्रतिमा जनतेत सकारात्मक असून निलेश राणे यांचे ते निकटवर्तीय आहेत. त्यामुळे भविष्यात केसरकर विरुद्ध परब अशी लढत होण्याची शक्यता आहे. महायुती सध्या एक संघ असल्याने मागील वेळी केसरकर यांना तिकीट मिळाले, पण भविष्यात जर युतीत फूट पडली तर ही जागा केसरकर यांच्या हातून जाऊ शकते, कारण निलेश आणि नितेश राणे हे यांच्या स्वतःच्या राजकीय ताकदीवर काम करत आहेत. संजू परब हे जिल्ह्यात शिवसेनेच्या केंद्रस्थानी असून त्यांच्या मागे राणेंची पाठबळ आहे. त्यामुळे जर समीकरणं बदलली तर परब यांना पुढे नेण्यासाठी संधी मिळू शकते. मागील निवडणुकीत केसरकर यांचा विजय सुखद झाला होता, कारण त्यावेळी चौरंगी लढत होती.
ठाकरे गटाचे राजन तेली, भाजपचे बंडखोर विलास परब आणि राष्ट्रवादीचे अर्चना घारे परब हे उमेदवार होते. महाविकास आघाडीमुळे समन्वय नसल्यामुळे मतं विभागली गेली आणि केसरकर 39,899 मताधिकाने विजयी झाले. केसरकर यांचा राजकीय प्रवास काँग्रेसपासून सुरू झाला. त्यांचे वडील वसंत केसरकर यांच्या प्रसिद्धीमुळे त्यांना संधी मिळाली. मात्र नंतर त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि तिथूनच त्यांची खरी वाटचाल सुरू झाली. नारायण राणेंच्या पाठिंब्याने ते पहिल्यांदा आमदार झाले, पण नंतर ते शिवसेनेत गेले आणि eknath shinde यांच्यासोबत राहिले. त्यांच्या राणेंशी झालेला वादही राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा ठरला. आज केसरकर निवृत्त होतात की नाही हे काळच ठरवेल, पण एक गोष्ट स्पष्ट आहे, त्यांनी आपल्या कुटुंबियांच्या माध्यमातून पुढील राजकीय वारस तयार करण्याची तयारी सुरू केली आहे आणि ही तयारी फक्त एक घोषणा नसून विचारपूर्वक आखलेला राजकीय डाव आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.